दिल्ली येथे झालेल्या वर्ल्ड पॅरा ग्रँड फिक्स मध्ये थाळीफेक या स्पर्धेत आशा पाटील यांनी तिसरा क्रमांक पटकाविला आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. 7 मार्च 2025 ते 13 मार्च 2025 रोजी दिल्ली येथे वर्ल्ड पॅरा ग्रँड फिक्स स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये 20 देश सहभागी झाले होते. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातून आशा जालंधर पाटील यांची निवड झाली व यावेळी आशा पाटील बोलताना म्हणाले, सांगली जिल्ह्यासाठी सार्थ अभिमान आहे की जिल्ह्याचे नाव भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगात झाले. कॅटेगरी F56 थाळी फेक अशी होती. यामध्ये तिसरा क्रमांक पटकावला आहे. माझ्या कोच सोनिया शिंदे या मला पुणे सनस ग्राउंड येथून गेल्या काही दिवस रोजच्या रोज ऑनलाईन सराव घेत होत्या. आज मी त्यांच्यामुळे हे पदक मिळवले याचा मला सार्थ अभिमान आहे.
मी आशा जालंधर पाटील, पॅरा ॲथलेटिक्स. आतापर्यंत मी स्टेट, नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. बरेच माझ्याकडं पदकं मी प्राप्त केलेले आहे. आत्ताच पार पडलेल्या मार्चमध्ये वर्ल्ड पॅरा ग्रँड फिक्समध्ये माझी निवड झाली. महाराष्ट्रातून आम्ही 5 प्लेयर होतो. वेगवेगळ्या कॅटेगरीचे आम्ही खेळाडू आहोत. माझ्या कॅटेगरीमधले मी महाराष्ट्रातली एकमेव खेळाडू माझी निवड झालेली आहे. त्यामध्ये मी निवडून खेळून आलेली आहे. आत्तापर्यंत माझ्याकडं 9 नॅशनल गोल्ड मेडलिस्ट मी आहे. त्याच्यामध्ये स्टेटचे पण माझे असे एकूण माझ्याकडं 21 मेडल मी प्राप्त केलेले आहेत. बऱ्याच अडचणी आमच्या दिव्यांग खेळाडूंना येत असतात, त्याच्यावर देखील आम्ही मात करून महाराष्ट्राचं, भारत देशातच नाही तर आपण भारताच्या बाहेर देखील आम्ही नाव केलेलं आहे. मला सार्थ अभिमान आहे की मी सांगली जिल्ह्याची रहिवासी आहे. सांगली जिल्ह्याचं नाव मी भारताच्या बाहेर घेऊन जाण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला माझं यश आलेलं आहे. आणि आपल्या सर्वांचीच मला ह्याच्या पुढेही साथ लागेल, अशीच आपण मला साथही सांगलीकरांनी द्यावी. माझ्या कोच सोनिया शिंदे मॅडम आहेत, त्या पुण्याच्या आहेत. त्यांनी पुण्यामध्ये मला बोलवून माझा बराच सराव घेतला. त्या सरावाच्या माध्यमातून माझ्याकडनं बरीच प्रॅक्टिस करून घेतली आणि आज जे मी मेडल प्राप्त केलेलं आहे त्या मॅडमांनी माझी प्रॅक्टिस घेतल्यामुळे हे मला शक्य झालेलं आहे. ह्याच्या पुढे देखील अजून 2026मध्ये कॉमनवेल्थ आहे, एशियन आहे, वर्ल्ड पॅरा चॅम्पियनशिप आहे, त्यामध्ये सराव करण्यासाठी मी पुण्याला राहून आता सराव करणार आहे. ह्याच्या पुढेही मी सांगली जिल्ह्यासाठी, भारत देशासाठी मेडल मी नक्कीच घेऊन येईन अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देते आणि आपल्या सर्वांचे मला असेच मोलाचे सहकार्य लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. 20 देश सहभागी झालेले आणि माझ्या कॅटेगरीमध्ये आम्ही 5 खेळाडू भारताचे होतो आणि आंतरराष्ट्रीय पण खेळाडू त्याच्यामध्ये होते. त्यांच्यात काही तांत्रिक अडचणी आल्या, जे स्टूल वगैरे जे आहे मेजरमेंटप्रमाणे पाहिजे होते त्यांचे आले नाहीत, त्यामुळे आम्हाला भारताचे 5 खेळाडू त्याच्यामध्ये सिलेक्ट झाले.
मी थाळीफेक ह्या इव्हेंटमध्ये मी तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. F56 ही माझी कॅटेगरी आहे.